सर्वांना नमस्कार. जवळजवळ आपण 6 महिने झाले व्हिडिओ टाकला नाही काही अडचणीमुळे, तर आता व्हिडिओ मी टाकणार आहे, सर्वांनी बघा. आज आपण बघणार आहोत वालाची चिंच गुळाची आमटी बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हे साहित्य दाखवते. हे मोड आलेले वाल घेतलेत, बटाटा घेतला आहे, कांदा मी सफेद घेतला आहे, तुम्ही लाल घेतला तरी चालेल, टोमॅटो घेतला आहे आणि ह्या शेंगा माझ्याकडे होत्या म्हणून मी आमटीत टाकणार आहे, नाहीतर ह्या चारही वस्तूंनी आपण आमटी करू शकतो. कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर आणि एक मिरची घेतली आहे. इकडे गूळ घेतलं आहे, आलं आणि हे ओल्या नारळाचे काप घेतले, मीठ घेतलं आहे. इथे फोडणीसाठी मोहरी, जिरं, त्याच्यानंतर हा आमचा सामवेदी मसाला, हा गरम मसाला, हे काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि कोकम भिजत ठेवले आहे. तिकडे तुम्ही चिंच घेऊ शकता. हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हा हिंग, तेल आणि आपल्याला आमटीसाठी पाणी. आता नारळ, मिरची आणि कोथिंबीर हे आपण सगळं वाटून नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, हे एकत्र करतो. आता आपण गॅसवर तुम्हाला दाखवते.
चालू झालं.
कढईमध्ये तेल टाकणार आहोत. आता आमटीला थोडं तेल जास्तच घ्यायचं. हे बघा, 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की मोहरी टाकते, त्यानंतर जिरं, हिंग टाकते, कढीपत्ता आणि हे आलं घेतलेलं आहे अर्धवट, जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच वाटायचं आहे. हे आलं याच्यात टाकते आणि आता हे जरा त्याच्यात कांदा टाकते. कांदा पण परतून घ्यायचा.
त्यानंतर टोमॅटो, बटाटा आणि शेंगा घेतले, वाल टाकते. त्यानंतर हळद, हा आमचा सामवेदी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, त्यानंतर चवीनुसार गूळ घ्यायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घ्या. मी आता हे खालीवर करते. आणि आता इथे पाणी टाकते. पाणी टाकून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मी वाटण करते, नंतर तुम्हाला परत दाखवते. बघूया आता आपण 8-10 मिनिटं झालेली आहेत, तर वाल शिजलेत की बघूया. वाल शिजलेत. आता आपण हे जे वाटण केलं होतं, नारळ, मिरची, कोथिंबीर, ते टाकणार आहोत. त्यानंतर इथे कोकम मी भिजत ठेवलेले, त्याचा रस घेतला. इकडे तुम्ही चिंच पण घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, एकत्र करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता ह्याला मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण आमटी झालेली आहे घट्ट, त्यामुळे मी आता तांदळाचं पीठ वापरणार नाही. आमटी जर आपल्याला पातळ वाटली तरच आपण पीठ लावायचं आहे, नाहीतर मग पीठ नाही टाकायचं आहे. म्हणून मी हे घेतलेलं होतं, पण आमटी झाली घट्ट म्हणून वापरणार नाही. हे बघा बघा, त्यामुळे मग मी नाही हे झाली. आता आपण याला चांगली उकळी आणून द्यायची, नंतर तुम्हाला दाखवते. आता बघूया आपण वाटण आणि कोकम टाकलं होतं. हे बघा, हे बघा, आमटीला उकळ आली आहे, आपली आमटी घट्ट पण झालेली आहे. हे बघा, आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
ही आमटी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अशी बनवा, खा आणि Samvedi Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.